हाय फ्रेंड्स, तर आज आपण बनवणार आहोत कांदे पोहे. त्यासाठी एक कांदा, मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता, टोमॅटो, बटाटा, शेंगदाणे, हळद, जिरी, मोहरी आणि थोडीशी साखर एवढं साहित्य आपण घेतलेलं आहे. त्यानंतर एका चाळणीमध्ये मी पोहे घेतलेले आहेत आणि ते स्वच्छ धुवून घेत आहे. पोहे मी 2 पाण्याने स्वच्छ धुतलेले आहेत. पोहे पूर्ण स्वच्छ झाल्यानंतर ते साईडला काढून घेतलेले आहे. नंतर कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये शेंगदाणे छान तळून घेतलेले आहेत. शेंगदाणे तळून झाल्यानंतर मी पोहे आहेत त्यामध्ये अर्धा लिंबू, मीठ टाकून मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर कोथिंबीरसुद्धा टाकलेली आहे. शेंगदाणे छान तळून झाल्यानंतर ते एका डिशमध्ये काढून घेतले आणि त्यामध्ये कांदा तळून घेण्यासाठी ठेवलेला आहे. कोथिंबीर पोह्यामध्ये टाकून पोहे छान मिक्स करून घेतले. कांदा छान लालसर झाल्यानंतर त्याच्यामध्ये जिरी टाकली आणि ते छान मिक्स करून घेतलं. जिरी तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये मोहरीसुद्धा तडतडण्यासाठी टाकलेली आहे आणि ते परत मिक्स करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर मी बारीक चिरलेला बटाटा त्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. ते छान मिक्स करून त्याच्यावरती झाकण ठेवलेलं आहे. झाकण ठेवल्यामुळे होतं काय, बटाटा पटकन वाफवतो. बटाटा वाफवून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी टोमॅटो ॲड केलेले आहेत, ते पण छान मिक्स करून घेतले. त्यानंतर बारीक चिरलेली हिरवी मिरची, कढीपत्ता, ते पूर्ण एकत्र केल्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकून छान मिक्स करून घेतलं. त्याच्यामध्ये भिजवलेले पोहे ॲड केले आणि ते एकजीव होऊस तोपर्यंत हलवून घेतलं.
पूर्ण मिक्स झाल्यानंतर त्याच्यामध्ये चिमूटभर साखर टाकून ते मिक्स केले आणि त्याच्यावरती 2 मिनिट झाकण ठेवलं, म्हणजे साखर पटकन मेल्ट होईल. नंतर वरून तळलेले शेंगदाणे टाकले आणि ते मिक्स करून घेतलं. पाहू शकता पोहे किती छान दिसत आहेत. शेंगदाणे अगोदर तळून घेतल्यामुळे छान क्रिस्पी होतात, त्यामुळे शेंगदाणे अगोदर मी तळून घेते, नंतर तळल्यानंतर ते सॉफ्टच राहतात, त्याच्यामुळे वरूनच शेंगदाणे टाकायचे. पोहे खायला पण टेस्टी लागतात. अशा प्रकारे आपले पोहे तयार आहेत. त्यानंतर शर्विल बघा कसा पोह्यांचा आस्वाद घेत आहे. मला म्हणतोय की छान आहेत पोहे. अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you for watching this video.